आपण 8 मार्च 2024 या दिवशी आपलं मुक्तांगणची स्थापना केली आणि महिला दिनाच्याच दिवशी आपण त्याचं उद्घाटन केलं. आणि त्या निमित्ताने इतक्या छान छान मैत्रिणी, सगळ्या सख्या आपण एकत्र आलोत. प्रत्येकीकडे वेगवेगळे गुण आहेत, काहीतरी चांगलं घेण्यासारखं आहे. प्रत्येक मैत्रीण ही अभ्यासू आहे आणि एवढं छान एकमेकींकडून शिकायला मिळालं आणि यापुढेही मिळत जाईल. आणि आपला हा जो मुक्तांगण मंच आहे याचं सगळ्यांना किती लाभ होतो आहे, त्याचा प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा आणि घेतलाही आहे. तर ह्या आणि खूप आपण आनंद साजरा केला. दर महिन्यातून आपण एक कार्यक्रम साजरा करत असतो, तर बऱ्याच सख्यांनी त्याच्यातून आनंद लुटला आहे. काही जणी खूप चांगलं शिकले आहेत. तर आपल्या वैशाली जोशी या मैत्रिणीने आपल्या या मुक्तांगणवर एक कविता केली आहे. इतकी सुंदर रचना केलेली आहे की तुम्हालाही ती ऐकून नक्कीच आवडेल. तर मी वैशालीला सांगते की ती मुक्तांगणवर केलेली कविता तिने सादर करावी.
खेळ कर हसऱ्या सख्या मुक्तांगणी, जणू चमचमत्या तारका नभांगणी. गोफ गुंफिती मुक्तांगणचा, जणू हारच मोत्याचा, जणू हारच मोत्याचा. पहिला मोती उद्घाटनाचा, मुहूर्त 8 मार्च महिला दिनाचा, मुहूर्त 8 मार्च महिला दिनाचा. दुसरा मोती वाचन महोत्सवाचा, दुसरा मोती वाचन महोत्सवाचा. कुणी कथा कुणी कविता, कुणी जागर करती संस्कृतीचा, कुणी जागर करती संस्कृतीचा. मोती तिसऱ्या गुंफण्या गेलो सिनेमाला, मोती तिसरा गुंफण्या गेलो सिनेमाला. मिळूनी सगळ्या नाच ग घुमा पाहिला, नाच ग घुमा पाहिला. विषय असे जिव्हाळ्याचा, विषय असे जिव्हाळ्याचा, कामवाल्या बाईचा. बालपणीचे खेळ साजिरे, चौथा असे मोती. प्रमुख पाहुण्या माझ्या सासूबाईच असती. उत्साहाने सागर गोटे खेळती, उत्साहाने सागर गोटे खेळती. आम्ही तर साऱ्या सान सानुल्या, आम्ही तर साऱ्या सान सानुल्या. बालपणीचे खेळ खेळण्या आसुसलेल्या, बालपणीचे खेळ खेळण्या आसुसलेल्या. कुणी कबड्डी झुकझुक गाडी, कुणी कबड्डी झुकझुक गाडी, आंधळी कोशिंबीर तर कोणी लंगडी. मौज मजेचे खेळ खेळती मिळता सवंगडी, मौज मजेचे खेळ खेळती मिळता सवंगडी. मोठ्या सहलीचा बेत ठरला, मोठ्या सहलीचा बेत ठरला, जणू काही पाचवा मोतीच गुंफला.
जणू काही पाचवा मोतीच गुंफला. लाल पऱ्या मेहेर रिसॉर्टवर अवतरल्या. डुंबून तरण तलावी रेन डान्स कराया धावल्या. डुंबून तरण तलावी रेन डान्स कराया धावल्या. मेजवानीचा स्वाद घेऊनी सफर करती बोटीमधुनी. मेजवानीचा स्वाद घेऊनी सफर करती बोटीमधुनी. आनंदाचे क्षण वेचुनी, आनंदाचे क्षण वेचुनी परतलो मौज मजा करुनी. परतलो मौज मजा करुनी. सहावा मोती असे पायवारीचा. नाचत चालत हडपसर ते सासवड टप्प्याचा. नाचत चालत हडपसर सासवड टप्प्याचा. सातवा मोती असे आषाढी एकादशीचा. मान विठ्ठल रुक्मिणीच्या पूजेचा. निघाली मिरवणूक टाळाच्या तालावरती. कुणी नाचती, कुणी गाती, कुणी एकांकिका करती. हर तऱ्हेने जणू विठूची पूजाच बांधती. हर तऱ्हेने जणू विठूची पूजाच बांधती. फराळावरी ताव मारुनी, फराळावरी ताव मारुनी, निरोप घेती सुखावुनी. निरोप घेती सुखावुनी. आठवा मोती गुंफला आज काव्य संमेलनाचा. आठवा मोती गुंफला आज काव्य संमेलनाचा. सादर करीती कविता कुणी स्वरचित, तर कुणी ज्येष्ठ कवींच्या. आस्वाद घेऊ सामोस्याचा सहित चहाच्या. <laughs> निरोप घेण्याआधी सर्वांच्या. निरोप घेण्याआधी सर्वांचा. गुंफत राहू असेच मोती वरचे वरती. गुंफत राहू असेच मोती वरचे वरती. होण्या मुक्तांगणची प्रगती. होण्या मुक्तांगणची प्रगती. इवलेसे रोप लावले धरेवरी. इवलेसे रोप लावले धरेवरी. त्याचा वेलू गेला गगनावरी. पाहिले स्वप्न सुरेखाने, पाहिले स्वप्न सुरेखाने, सख्यांनो होईल पूर्ण तुमच्या माझ्या मदतीने. सख्यांनो होईल पूर्ण तुमच्या माझ्या मदतीने. ह्याच शुभेच्छा लाडक्या सख्यांना माझ्या वतीने.